नमस्कार, मी मोगलाजी हिरण्णा शिरशेटवार, माजी नगराध्यक्ष. उद्या दिनांक अठ्ठावीस तारखेला मो मोंढा मैदान येथे ज- सर्व देगलूर शरद च- चंद्र पवार या गटातील त- सर्व अ, कैलासवासी मसनाजी नि- नि- निलमा साहेब अ, यांच्या धर्मपत्नी आमची मातोश्री मनोरमा निलमा अ, अ, ताई व तसेच अ, माननीय ना नगरपालिकेचे माजी उपाध्यक्ष अविनाश निलमवारजी, माजी नगरपालिकेचे उपाध्यक्ष बालाजी रोहिलावर साहेब, माजी उपाध्यक्ष आमचे मार्गदर्शक तुळशीरामना संगमवार साहेब, तसेच नगरसेवक लक्ष्मणरावजी कंधारकर साहेब व तसेच मा माजी नगरसेवक लालू कोयलावार व सर्व या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व आमचे अ, माजी नगरसेवक रसूलभाई, वायजी काका सोनकांबळे साहेब व ॲडव्होकेट म मोसनाली साहेब व तसेच निसार देशमुख माजी नगरसेवक, असं अनेक माजी नगरसेवक, माजी जिल्हा परिषद मेंबर, माजी पंचायत समिती मेंबर या अ, पक्ष सोहळ्यामध्ये सर्वजण या म, अ, म- शरद पवार चंद्र गटातून अ, त्या काँग्रेस पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश करणार आहेत. पक्ष प्रवेश सोहळ्यामध्ये माननीय हर्षवर्धन सपकाळ साहेब, प्रदेशाध्यक्ष महाराष्ट्र काँग्रेस पक्ष व तसेच माजी मंत्री अमित भैया विलासराव देशमुख साहेब व तसेच सन्माननीय खासदार सागर खंडरे साहेब, माननीय सन् खासदार साहेब सुरेश शेटकार साहेब व तसेच मोहम्मद अली शबीर साहेब ते तेलंगणा, आ- आमदार साजिद खान पठाण साहेब, नांदेड जिल्ह्याचे खासदार प्राध्यापक रवींद्र चव्हाण साहेब व तसेच ओ बी सीचे अध्यक्ष प्राध्यापक यशपाल भिंगे साहेब, नांदेड जिल्ह्याचे अध्यक्ष हनुमंतरावजी पाटील साहेब व तसेच आमदार प्रज्ञा सातवताई या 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 सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्यासाठी आपल्या देगलूर शहरातील व सर्व ग्रामीण भागातील सर्व माझ्या मायबाप जनतेला मी हात जोडून विनंती करतो की आपण सर्वजण या ठिकाणी मोंढा मैदानावर सर्वजण उपस्थित राहावे असं मी सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.